नमस्कार, Great Marathi Recipes मध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. दूध आणि दुधापासून बनवलेल्या पदार्थांसोबत काय खाऊ नये याबद्दल थोडक्यात माहिती सांगते. आपण प्रत्येक वेळी जेवण करतो तेव्हा एकाच वेळी दोन विरुद्ध वस्तूंचे सेवन करू नये. दूध हे पूर्ण अन्न आहे हे प्रत्येकाला माहीतच आहे. दूध नेहमी तापवूनच प्यावे. थंड दूध घेतल्याने गॅसेस होऊ शकतात. थंड दूध घेतल्याने पोट जड होते. जेवणाबरोबर दूध घेतल्याने शरीराला अनेक फायदे होतात. उदाहरणार्थ भाकरीबरोबर, चपातीबरोबर. भाकरी किंवा चपातीमध्ये मीठ टाकलेले असेल तर मीठयुक्त चपाती किंवा भाकरीबरोबर दूध खाऊ नये. खाल्ल्यास त्वचेचे आजार होतात. दूध सकाळी घेतल्याने शरीराचे पोषण होते. दूध दुपारी घेतल्याने शरीरातील उष्णता कमी होण्यास मदत होते. ॲसिडिटीचा त्रास कमी होतो. दूध रात्री घेतल्याने रक्त शुद्ध होण्यास मदत होते. डोळ्यांना तसेच त्वचेला फायदा होतो. पोट साफ होण्यास मदत होते. दुधाबरोबर आवळा किंवा आवळ्याचे पदार्थ आपण खाऊ शकतो. तसेच रात्री अर्धा ग्लास दुधात अर्धा चमचा बडीसोप टाकून दुधाला एक उकळी आणावी आणि हे बडीसोपयुक्त दूध पिल्यास त्यापासून आपल्याला कॅल्शियम मिळते. सकाळी पोट साफ होण्यास मदत होते. ताप आलेला असेल तर दुधाचे सेवन करू नये. तापात दुधाचे सेवन केल्यास कफ वाढतो. दूध आणि केळी नेहमी एकत्र खाऊ नयेत. उदाहरणार्थ शिकरण, बनाना शेक. जर आपण दूध आणि केळीचे सेवन नेहमी केले तर पचनशक्ती कमजोर होते, कफ वाढतो, शरीर जड होते. दूध खाण्याआधी दोन तास किंवा दुधासोबत तसेच दुधाच्या सेवनानंतर दोन तासापर्यंत दोन विरुद्ध वस्तू खाऊ नयेत किंवा दोन विरुद्ध वस्तूंचे सेवन करू नये. आंबट फळांचे सेवन करू नये. उदाहरणार्थ संत्री, मोसंबी, फणस, लिंबू, चिंच, हिरवे सफरचंद, जांभूळ, अननस इत्यादी. जर आंबट पदार्थांचे सेवन केले तर पोटाचे, त्वचेचे आजार होतात, पोट बिघडते. दूध आणि कांदा किंवा कांद्यापासून बनवलेले पदार्थ खाऊ नयेत. खाल्ल्यास त्वचेचे आजार होतात. दुधासोबत भेंडी, कांदा, मुळा, लसूण, टोमॅटो, टोमॅटो सूप, काकडी, डाळिंब, लिंबू, लिंबूपासून बनवलेले पदार्थ, कैरी किंवा कैरीपासून बनवलेले पदार्थ खाऊ नयेत.
खाल्ल्यास त्वचाविकार होतात, पोट बिघडते. दुधासोबत मुळा किंवा मुळ्यापासून बनवलेले पदार्थ खाल्लेत तर वेगवेगळे त्वचाविकार होतात, त्वचेवर पांढरे डाग येतात, कुष्ठरोग होतो. दुधासोबत वांगे किंवा वांग्यापासून बनवलेले पदार्थ खाऊ नयेत, खाल्ल्यास पोटाचे आजार होतात. दुधासोबत टरबुजाचे सेवन करू नये, केल्यास जुलाब उलट्या होऊ शकतात, तसेच हायपर ॲसिडिटी होऊ शकते. दुधासोबत उडद, उडद डाळ, उडद डाळीचे पदार्थ, कुळीथ, कुळथापासून बनवलेले पदार्थ, हरभरा, हरभऱ्यापासून बनवलेले पदार्थ खाऊ नयेत, खाल्ल्यास त्वचाविकार होतात. दुधाबरोबर मीठ किंवा मीठ टाकलेले पदार्थ, तळलेले पदार्थ, नमकीन, बिस्किट, फरसाण, चिवडा खाऊ नये, खाल्ल्यास त्वचाविकार होतात. दुधासोबत मूग किंवा मुगापासून बनवलेले पदार्थ तसेच मुगाची उसळ खाऊ नये, खाल्ल्यास सांध्यांचे आजार होतात, त्वचेचे आजार होतात. दुधासोबत गूळ किंवा गुळाचे पदार्थ खाऊ नयेत, खाल्ल्यास त्वचाविकार होतात. दुधासोबत कडू पदार्थ किंवा कारले, कारल्याची भाजी, कारल्यापासून बनवलेले पदार्थ खाल्ल्यास पोटात विषारी पदार्थ तयार होतात, हृदयाला तसेच पोटाला त्रास होऊ शकतो. दुधासोबत काही फळे किंवा अल्कोहोलिक पदार्थांचे सेवन करू नये. उदाहरणार्थ मद्य, द्राक्ष, जांभूळ, डाळिंब. दुधासोबत पालेभाज्यांचे सेवन करू नये. दुधासोबत पालक, शेपू, कांद्याची पात, मुळ्याच्या पानांची भाजी इत्यादी पालेभाज्यांचे सेवन केल्यास बहिरेपणा येतो, डोळ्यांची शक्ती कमी होते, बोलण्याची शक्ती कमी होते, त्वचेवर परिणाम होतो. दूध आणि दही एकत्र खाल्ल्यास पचन बिघडते, गॅसेस होतात, ॲसिडिटी होते, म्हणून दूध आणि दही एकत्र खाऊ नये. दुधासोबत मासे खाऊ नयेत, तसेच मांसाहार करू नये, केल्यास रक्त दूषित होते, त्वचेवर पिंपल्स येतात, अंगावर खाज येते, त्वचेवर पांढरे डाग येतात, अनेक त्वचाविकार होतात. माहिती आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.